Good afternoon, sir. We are happy to see you, sir. Everyone is excited today, sir. Love and respect we show you, sir. Children welcome you with joy, sir. Our, our school feels proud today, sir. Many, many thanks for visit, sir. Everyone says, welcome, sir. Please come, sir.
मी चंद्रहास भाईंना विनंती करतो की त्यांनी आदरणीय अनिल भाईदासजी पाटील यांचा देखील सत्कार करावा. आ- आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अरुण भाई यांचा सत्कार करावा. मी संस्थेचे सचिव आदरणीय जवरीलालजी जैन यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अरुण भाई यांचा स्वा- स्वागत व सत्कार करावा. मी बाईसांना विनंती करतो की त्यांनी आपल्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी व तसेच नवी मुंबईचे उद्योजक, एम सी एच आय क्रेडायचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश बाविस्कर साहेब यांचा सत्कार करावा. मी आदरणीय रमाकांत दादा यांना विनंती करतो, त्यांनी आदरणीय उमेश भाऊ नेमाडे यांचा सत्कार. मी आदरणीय रमाकांत दादा यांना पुन्हा विनंती करतो की त्यांनी आमचे उत्तर महाराष्ट्राचे शिक्षक नेते जैन मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी सोनमताई यांचा सत्कार करावा. जळगाव जिल्हा. मी आदरणीय रमेश दादा, रमाकांत दादा, भाईसाहेब नवीन त्या इतिहासात पहिल्यांदा कोणी महिला अध्यक्ष बनल्या. नवरात्रीच्या मुहूर्तावर त्या अध्यक्ष बनल्या, एकमताने, बहुमताने आणि बिनविरोध बनल्या. तर मी आजचे सहकार मंत्री आम्हाला लाभले, तर त्यांना विनंती करतो की त्यांनी आमचा आनंद द्विगुणित करावा सोनमताई यांचा सत्कार करून. त्यांना देखील विनंती, आदरणीय महेश भाऊ यांना विनंती की पुढे यावं त्यांनी. महेश नंदलाल पाकळे, अनिकेत प्रवीण सुभाष कुंभार, शहबाज इरफान मन्यार या अठरा विद्यार्थी पूर्व. त्यानंतर रोशन रामजीलाल बारेला याचा आता देखील हाताला अपघात झाला होता. या विधी राजेंद्र धनगरला.
नूतन शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सी बी निकुम हायस्कूल या शाळेमध्ये आज माननीय सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, माजी पुनर्वसन मंत्री माननीय अनिलदादा पाटील, माजी विधानसभा अध्यक्ष माननीय अरुणभाई गुजराती, माजी विद्यार्थी माननीय प्रकाश भाऊ बाविस्कर, उमेश भाऊ नेमाडे, सर्व मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. आज अभिमानाने आम्ही सांगू शकतो की चोपड्या तालुक्यामधील मुलींची सर्वात जास्त संख्या असलेली शाळा ही सी बी निकुम हायस्कूल या ठिकाणी आहे. इथे ललित भाऊ या ठिकाणी नाहीत, पण ललित भाऊंच्या शेतामध्ये कामाला जाणारी बाई मला मागच्या वेळेस बोललं होतं ललित भाऊ की भाऊ चंद्रहास भाऊच्या शाळेमध्ये मला म्हणजे अहिराणी सांगायचे, मला नातू तर इंग्रजी बोलायला लागी घ्या. म्हणजे ही एक त्या ठिकाणी भूषणाव बाब उपलब्ध झाल्यात. बाबासाहेब, परिस्थिती अशी आहे की सायकल जवळपास साडेपाच हजार बाजारात गेले तर एका सायकलीची किंमत साडेपाच हजाराच्या वरती आहेत आणि साडेपाच हजार गुणिले एकशे पंचवीस त्या ठिकाणी किती होतात, नाहीतर मग हजार दोन हजारची सायकल घ्यायची आणि बाकीचं काय करायचं. त्या पद्धतीचं काम आमचं संचालक मंडळ आवर्जून त्या ठिकाणी लक्ष देऊन चांगल्या क्वालिटीची, चांगल्या प्रतीची सायकल त्या ठिकाणी मिळण्याच्या संदर्भामध्ये आम्ही प्रयत्नशील असतो. आलेला आहे. बाबासाहेबांनाही पुढे जायचंय आणि दादांनाही पुढे जायचंय, बाईंनाही पुढे जायचंय, पण एक छोटेखानी कार्यक्रम करणं आणि मुलांचं कौतुक करण्यासाठी आपण या ठिकाणी आलात, मी आपले खूप खूप आभार मानतो आणि पुढील सूत्र.
धन्यवाद आदरणीय चंद्राभाई. यानंतर मी आमच्या उत्तर महाराष्ट्राचे सर्व शिक्षकांचे जे नेतृत्व करणारे आदरणीय आप्पासाहेब संभाजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करा.
शिक्षकांची भरती केल्या जाते तर अशा मोजून महाराष्ट्रामध्ये ज्या दोन चार संस्था आहेत त्याच्यामध्ये ही नावाजलेली संस्था आहेत की एक रुपयाचं डोनेशन या संस्थेमध्ये आजही घेतलं जात नाही. म्हणून या ठिकाणी खरं म्हणजे त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि बाबासाहेब पूरग्रस्तांसाठी माझ्या सुनबाई नुकत्याच आठ दिवसापूर्वी चेअरमन झाल्या. महाराष्ट्रातली अतिशय आदर्श अशी आमची पतपेढी आहे शिक्षकांची, पाचशे कोटीचा जिचा टर्नओव्हर आहे. मी देखील त्या संस्थेमध्ये सहा वर्षे चेअरमन होतो. आता माझी स्नुषा त्या ठिकाणी चेअरमन झालेली आहे आणि चेअरमन झाल्याबरोबर राज्य सरकारला पूरग्रस्तांसाठी अकरा लाख रुपयाचा निधी मागच्या आठवड्यामध्ये आम्ही अदा केला. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुनश्च संयोजकांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि त्या ठिकाणी चार हजार कामगार आम्ही त्या ठिकाणी नियमित केले. या ठिकाणी चहा करताना आम्हाला छत्री धरायला लागत होती कारण घर गळकं होतं. तिकडे गेल्यानंतर घर हे स्लॅबचं असावं असं एक पहिलं स्वप्न मुंबईमध्ये बघितलं, परंतु आता पंचवीस वीस वर्षाचा कालावधी गेला आणि वीस वर्षाच्या कालावधीमध्ये आतापर्यंत एक हजार लोकांना स्वतःची घरं इमारतीमध्ये, टॉवरमध्ये घरं मी दिलेली आहेत त्या ठिकाणी. हे माझं यश नाही, हे यश आहे आपल्या शाळेतल्या या आणेरच्या पाण्याचं आणि या शाळेतल्या मातीचं आणि या शाळेतल्या शिक्षकांचं हे यश आहे असं मी याला समजतो. त्यानंतर हाऊसिंग लोकांना द्यायला लागलं. त्या त्यावेळी महानगरपालिका, मी दोन सरकारी नोकऱ्या सोडल्या. जनरली आपला खानदेशचा माणूस जातो पण नोकरी सोडत नाही, पण मी दोन सरकारी मुंबई महापालिका, नवी मुंबई महापालिका या दोन्ही नोकऱ्या सोडल्या आणि दोन्ही नोकऱ्या सोडल्यानंतर त्या ठिकाणी असं ठरवलं की व्यवसायामध्ये यावं. आणि ते पण एक इगो म्हणून की एकाने सांगितलं की तुमची लायकी आहे का, तुम्ही बिल्डर सायकली वाटल्या गेल्या, त्याबद्दल मी आणि बँकेच्या ठिकाणी सुद्धा या गावातल्या सर्व लोकांनी जसं दुसऱ्या बँकेमध्ये डिपॉझिट ठेवतो तसं डिपॉझिट सुद्धा आपण त्या ठिकाणी ठेवावं. आणि मी त्या निमित्तानं चंद्रहासभाईंना या दोन्ही कामासाठी शुभेच्छा देतो.
शांत शांत, तुम्ही शांत बसल्याशिवाय माझं भाषण संपणार नाही. जेवढं बडबड करताल तेवढं लांब येणार. नूतन शिक्षण प्रसारक मंडळ घोडेगाव संस्था अंतर्गत सी बी सी निकुंभ माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय घोडेगाव सायकल वितरण समारंभाच्या कार्यक्रमात आज आपल्या शाळेमध्ये सायकल आणि गुणवंत विद्यार्थी ज्यांनी मार्क जास्त घेतले त्यांना स्कॉलरशिप भेटली, त्यांचा शुभारंभ आमच्या हस्ते केला. ज्या मुलांनी आणि मुलींनी स्कॉलरशिपची परीक्षा पास झाली त्यांचं माझ्या वतीनं आपल्या वतीनं अभिनंदन करतो, पुढे पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. या संस्थेनं कार्यक्रम हातीत घेतलेला आहे तो म्हणजे सायकल वाटप. एक हजार विद्यार्थी आहेत आणि सहाशे सायकली आपण वाटप करतो. अतिशय आनंदाची बाब आहे. अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की प्रत्येक मुलाला या ठिकाणी शाळेमध्ये सायकल भेटत असते आणि पहिलीपासून ते बारावी ते पंधरावी आणि English school I T I अशा प्रकारचं शिक्षण दिलं जातं. मला मुलांना थोडं बोलायचं आणि पालकाला थोडं बोलायचं. मुलांनो, हे जीवन तुमचं अतिशय मौलिक आणि महत्त्वाचं आहे. मन लावून शिका, पुन्हा काही उपयोग होत नाही. हे ही आताची घडी गेली, पुन्हा काही होत नाही. शिक्षकाला आणि पालकाला सांगायचे की मुलावर पालकाला सांगायचे की तुम्ही मुलासाठी संपत्ती कमवू नका. संपत्ती खूप कमीला तर त्यांच्याकडे लक्ष नाही दिला तर एका वर्षामध्ये संपत्ती खलास करते. तर संपत्तीपेक्षा संततीकडे लक्ष द्या, त्याच्याशी डायलॉग करा, त्याच्याशी बोलत जा आणि त्यांच्याशी बोलल्याशिवाय त्याच्या त्याला आवड कशात आहे, आपल्या पालकाचं कुठं चुका लागलंय, आपण त्यांच्यावर प्रेशर करतो मुलावर की तू डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, तहसीलदार झाला पाहिजे. शिक्षकाचं आणि पालकाचं कर्तव्य आहे की त्यांना कशात आवड आहे त्याच्यावर तुम्ही हेरलं पाहिजे आणि त्याची बुद्धिमत्ता कशी आहे ते बघितलं पाहिजे. पहिला सुरू त्याची आवड, दुसरा प्रश्न त्याची बुद्धिमत्ता. त्याला समजा एखाद्याला खेळात आवड आहे, खेळू द्या ना. खेळामध्ये देखील खूप आता भवितव्य चांगलं आहे. सगळ्या खेळामध्ये तुम्हाला आता नाव कमवता येते, म्हणून खेळात देखील काही मुलं असतील तर त्यांना खेळण्यामध्ये प्रोटेक्ट करा. कोणी पेंटिंग करणार असेल तर त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचा एक शिक्षक द्या, चांगली ट्रेनिंग द्या. त्याचे देखील खूप मोठे त्याला पेंटिंग केल्यावर त्याचे त्याला खूप महाग हाताने विकलं जात आहे. किंवा गायक असेल कुणी, त्याला गायनाचा नाद असेल, गाण्यामध्ये जाऊ द्या. एखाद्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा आहे, त्याला बोलायचा शौक आहे, बोलत असेल तर त्याला आमच्याकडे पाठवा राजकारणाला. इकडे देखील चांगल्या माणसाची खूप गरज आहे. अरुण आमच्या अरुणभाई सारखे आता माणसं आमच्या सभागृहात नाहीत आहे, पण आता रडत बसण्यापेक्षा आहे त्या परिस्थितीत आपल्याला काय चांगलं करता येईल. आपण सतत म्हणत असतो रामराज्य चांगलं, रामराज्य चांगलं. रामराज्याच्या काळामध्ये काय होतं मला सांगा बरं भाईदाजी.